कोल्हापूरच्या चंद्रकांत पाटलांना आपल्या हक्काचं कोल्हापूरचं मैदान सोडून पुण्यातील कोथरूड सारख्या सेफ मतदारसंघातून लढावं लागलं. कोथरूड मतदारसंघ भाजपसाठी सगळ्यात जास्त सेफ मतदारसंघ मानला जातो. दोन हजार एकोणीसला मेधा कुलकर्णींचं तिकीट कापून चंद्रकांत पाटील कोथरूडचे आमदार झाले, तेव्हाच मेधा कुलकर्णींच्या बंडखोरीची चर्चा रंगली. पण आता चंद्रकांत पाटलांना कोथरूडमधून पुन्हा आमदार होण्यासाठी चांगलाच घाम गाळावा लागणार आहे आणि त्याला कारण ठरतंय अमोल बालवडकर यांच्या बंडखोरीचा इशारा. पण नक्की झालंय काय, हे अमोल बालवडकर कोण आहेत आणि ते चर्चेत का आलेत, यावरच या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर चर्चा करूयात. नमस्कार, मी Prashant, times of democracy T O D मराठीच्या आखाडा विधानसभेच्या या विशेष भागात आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. राज्यात आगामी विधानसभा निवडणुकींची तयारी सुरू आहे. सगळीकडे इच्छुकांची गर्दी आहे, तर काहींनी गुडघ्याला बाशिंग बांधून आमदारकीची स्वप्न पाहायला सुरुवात देखील केली आहे. पुण्यातील कोथरूडमध्येही काही वेगळी परिस्थिती नाहीये. कोथरूड हा भाजपचा बालेकिल्ला आहे. सगळ्यात सेफ मतदारसंघ म्हणून कोथरूडकडे पाहिलं जातं. अशात कोथरूडमध्ये भाजपच्या इच्छुकांची गर्दी ही मोठी असते. यातच कोथरूड मतदारसंघातून भाजपच्या अमोल बालवडकरांनी विधानसभा निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली. यातच भाजपने माझा विचार न केल्यास योग्य तो निर्णय घेईल असं म्हणत त्यांनी मतदारसंघात बंडखोरीचा इशारा दिलाय. या मतदारसंघात भाजपचे बडे नेते असलेले चंद्रकांत पाटील विद्यमान आमदार आहेत. त्यामुळे अमोल बालवडकरांच्या बंडखोरीच्या इशाऱ्याची सध्या जोरदार चर्चा सुरू झाली आहे. कोथरूडमधील भाजपच्या अमोल बालवडकरांनी मोठं शक्ती प्रदर्शन केलं आणि कोथरूड विधानसभा मतदारसंघावर आपला दावा सांगितला. त्यामुळे आगामी निवडणुकीत कोथरूड विधानसभा मतदारसंघात भाजपच्या गोटात मोठी बंडाळी होण्याची शक्यता नाकारण्यात येत नाही. मागील पाच वर्षांपासून भाजपचे चंद्रकांत पाटील कोथरूडचे आमदार आहेत. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत आयात उमेदवार म्हणून त्यांच्यावर टीका झाली, पण गेल्या पाच वर्षात त्यांनी कोथरूडमध्ये विशेष लक्ष दिलं. त्यामुळे यंदाही तेच या मतदारसंघातून उमेदवार असतील हे निश्चित आहे. त्यामुळे अमोल बालवडकरांची बंडखोरी त्यांची डोकेदुखी नक्कीच वाढवणार आहे. अमोल बालवडकर कोण आहेत हे पाहणंही महत्त्वाचं आहे. अमोल बालवडकर हे शहर विकास समितीचे अध्यक्ष आणि माजी नगरसेवक आहेत. त्यांनी चंद्रकांत पाटील यांच्या विरोधात शड्डू ठोकलाय. बालेवाडीत शक्ती प्रदर्शन करत कोथरूड विधानसभेतून इच्छुक असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. पक्ष मला नक्कीच संधी देईल असं बालवडकर यांनी म्हटलंय. इलेक्टिव्ह मेरिटच्या आधारावर पक्ष विचार करेल, परंतु माझा विचार न केल्यास योग्य तो निर्णय घेईल असं म्हणत बंडखोरीचा सूचक इशारा अमोल बालवडकरांनी दिला. या निमित्तानं कोथरूड विधानसभेत भाजपमध्ये कलह सुरू झाल्याचं बघायला मिळतंय. बालवडकरांना भाजपमधून उमेदवारी भेटणं जवळपास अशक्य आहे. त्यामुळे ते भविष्यात शरद पवार गट किंवा ठाकरे गटात प्रवेश करतील असं मानलं जात आहे. पण त्यातही कोथरूडची जागा ठाकरे गटाच्या वाट्याला जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे ठाकरे गटात त्यांचा प्रवेश निश्चित मानला जातोय. मेधा कुलकर्णींना डावलण्याची भावना आणि अमोल बालवडकरांची उघड उघड बंडाची तयारी चंद्रकांत पाटलांसाठी मोठा धक्का मानला जातोय. दोन हजार नऊ ला हा मतदारसंघ अस्तित्वात आल्यावर शिवसेनेचे चंद्रकांत मोकाटे आमदार झाले.
पण दोन हजार चौदा साली चंद्रकांत मोकाटेंचा पराभव करत भाजपच्या मेधा कुलकर्णींनी हा मतदारसंघ भाजपकडे खेचून आणला. मात्र दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत त्यांचं तिकीट कापून चंद्रकांत पाटलांना उमेदवारी दिली. विशेष म्हणजे आघाडीकडून या मतदारसंघात कोणताच उमेदवार दिला नव्हता. मनसे उमेदवारानं त्यांना तगडी टक्कर दिली होती. अमोल बालवडकरांचा बंडाचा इशारा चंद्रकांत पाटलांसाठी धोक्याची घंटा असेल का? त्यांचं बंड थांबवण्यात भाजपला यश येईल का? या सगळ्यावर तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर आवर्जून करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या T O D मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.